सोलापूर शहरवासियांची पाण्याची समस्या आता निम्म्याहून कमी होणार आहे. एक जुलैपासून चाळीस टक्के शहराच्या भागास चार ऐवजी तीन दिवसाआड पाणी पुरवठा केला जाणार आहे. नव्या टाकलेल्या समांतर जलवाहिनीतून पाणी येणे सुरू झाले असून त्याचा मर्यादित लाभ शहरवासियांना होणार आहे. पहिल्या टप्प्यात चाळीस टक्के भागात एक जुलैपासून तीन दिवसांआड पाणी पुरवठा सुरू करण्याचा विचार पालिकेने केला आहे. तेथे पुरवठ्याच्या वेळेत अर्धा ते पाऊण तास कमी करण्यात येणार असून एक ऑगस्टपासून उरलेल्या साठ टक्के सोलापूर शहरातील भागाला पाच ऐवजी चार दिवसाआड पाणी पुरवठा केला जाणार आहे. सोलापूर शहरातील गावठाण भाग, बाळे, केगाव, देगाव, चौपाड, जोडभावीपेठ, भवानीपेठ, समाचार चौक, विजापूर वेस, बेगमपेठ, जोशी गल्ली, जोडबसवण्णा चौक, रेल्वे लाईन, साखरपेठ, पाच्छापेठ, सिव्हिल चौक, खड्डा परिसर, अक्कलकोट रोड, गांधीनगर आदी भागात चार ऐवजी तीन दिवसाआड पाणी पुरवठा होणार आहे. तर उर्वरित सोलापूर शहराला एक ऑगस्ट पासून पाच दिवसाआड ऐवजी चार दिवसांवर पाणी पुरवठा होणार असल्याची माहिती पालिका प्रशासनाने दिली आहे.